आज पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य यांचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते माननीय प्राध्यापक सुभाषजी वायदंडे आज आपल्या सासवड या ठिकाणी आज आले, त्याबद्दल आपण सर्वप्रथम त्यांचं टाळ्या वाजवून असं अभिनंदन करतो. सर, हा उपोषणाचा आपला तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आमचे मनोज युवक अध्यक्ष आमचे मनोज पिसे, परत आपले संदीप मुंडे असे इतर कार्यकर्ते मिळून पाच सात जणांनी सुरुवातीच्या वेळेला उपोषण केलं. आम्ही सर्वांना पत्रकार परिषदेतील लोकांना सांगितलं, पत्रकारांना सांगितलं बाबा आम्ही उपोषण करणार आहोत. स्विगीला सांगितलं का आपल्या नगराध्यक्षांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आम्ही असं उपोषण आहे. आमच्या मागण्या अशा होत्या, स्वराज्याचे शिलेदार यल्लोजी गोटे उर्फ यल्ल्यामाग याची जी समाधी आहे ती समाधी ऐतिहासिक ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात व्हावी, त्याचं स्मारक व्हावं, जो ज्या ठिकाणी त्याचं अनधिकृत बांधकामावरती त्याच्यावरती बांधलेलं आहे ते तात्काळ हटवण्यात यावं आणि ज्या माणसाने तो बसून तिथं आमची समाजाची विटंबना करतो त्या माणसावरती ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आमची ह्याच्या पुढची मागणी आहे, आमचे सर, आमचे नेते माननीय सुभाषजी वायदंडे ह्याच्या पुढचं पाऊल टाकतात. ज्या ज्या ठिकाणी ज्याची जागा आहे, नगर परिषदेची जागा आहे, त्या नगर परिषदेचे परिषदेच्या नगर अध्यक्षावर व त्याच्या कार्यकर्त्यावर आपल्या संघटनेच्या माध्यमा मार्फत ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा. जर असं नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्यामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. सर, तुम्हाला थोडक्यात सांगतो, आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती नव्हतं की आमच्या स्वराज्याचे शिलेदार यल्लोजी गोटे याची समाधी स्थळ या ठिकाणी आहे, सासवड या ठिकाणी आहे असं मला माहिती सुद्धा नव्हतं. परंतु तुमच्या माध्यमातनं, तुमच्या कामाच्या शैलीतनं तुम्ही दाखवून दिलं नाही, जे काम आम्ही हातात घेतो ते काम सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्ही ते तडीस नेणार म्हणजे नेणारच, भले तिथं काही का होईना. आज पंधरा ते वीस वर्ष झाले आमच्या समाजाच्या अस्मितेची इथं अपमानित केलं जात आहे, परंतु पुरोगामी संघर्ष परिषद परिषदेकडे ज्यावेळेस हा विषय आला, मान्य सुभाषजी वायदंडेंपर्यंत हा विषय गेला, सरांनी त्याचा अभ्यासपूर्वक पाठपुरावा करून आज मूर्त स्वरूप या ठिकाणी आलं. त्याबद्दल सर आम्ही खरंच तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाच्या वतीने व बहुजन समाजाच्या वतीने मान्य सुभाषजी वायदंडे यांचं खूप खूप असं करावं. आमच्यासारखा का कार्यकर्ता, आमच्यासारखा बहुजन समाजामधला तळागाळातला कार्यकर्ता आज बोलायला उभा राहिला, आज संघर्ष करायला उभा राहिला, केवळ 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 आणि केवळ सर तुमच्या प्रेरणेमुळे झालं. आणि सर, येणाऱ्या काळामध्ये आज आपण असंच महाराष्ट्रभर आंदोलन करूयात. विविध प्रश्नावरती आपण समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध माध्यमातून आपण प्रयत्न करणारच आहोत. आज समाजातले बरेच विविध संघटना, विविध संस्था, विविध पक्षातले नेते कालपासून ते आजपर्यंत आपल्या पुरोगामी संघर्ष परिषदेला विविध विविध स्तरावरनं पाठबळ देत आहेत, त्याचा पाठपुरावा करत आहेत, आम्ही पाठिंबा देत आहेत. इव्हन सर असं झालंय की आमच्या वेगवेगळ्या पक्षातले नेते सुद्धा आपल्या आंदोलनाकडे टक लावून पाहत पाहत आहेत. जसं म्हणतात ना, एका काडीपेटीचा काडीपेटी असते, परंतु त्याचा ज्वालामुखी कसा झाला सर, केवळ आणि केवळ पुरोगामी संघर्ष परिषद आणि केवळ आमचे नेते मान्य प्राध्यापक सुभाषजी वायदंडे यांच्यामुळे हा ज्वालामुखी या ठिकाणी उदयास आला. त्याबद्दल पुन्हा एकदा मी सरांचं स्वागत करतो. तर आज जर तुम्ही वाचा फोडली नसती तर हा प्रश्न असो असा तो वर्षानुवर्ष राहिला असता. नगराध्यक्ष आम्हाला आम्ही जा गेलो, आमचा प्रत्येक कार्यकर्ता जरी गेला तर त्याला पहिले विचारतात, अरे तुमचा कुठला पुरा पुरातत्व खात्यामध्ये तुमचा हे दाखवा, आम्हाला पुरावा दाखवा. का पुरावा दाखवायचा आम्ही त्यांना? आज महाराष्ट्र राज्य लेखागार आहे, इतिहास संशोधक मंडळ आहे, महारा मराठाचं साम्राज्याचे शिलेदार आहेत, आज त्याचे सर्व सगळे सेनापती तिथं आहेत. वेगवेगळ्या कुटुंब कुटुंबांनी आज स्वराज्य स्थापन केलेलं आहे. त्यावेळेस स्वराज्याचे शिल्पदार शिलेदार आमचे येल्लोजी गोटे आणि आमचे सर सेनापती वीरबाजी पासलकर, त्यांच्या इतिहासामध्ये येल्लोजी गोट्यांचा नामोल्लेख आहे, त्यांच्या उद्गार आहेत, ते त्यांनी शोधावं, आम्ही शोधतो आणि ते स्मारक लवकरात लवकर व्हावं असं मी त्यांना पुन्हा एकदा सांगतो. या ठिकाणी तुम्ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकाचा धन्यवाद करतो. या ठिकाणी थांबतो. जय लहुजी. कुणाला या ठिकाणी बोलायचं असेल, आपले विचार प्रकट करायचे असेल सरांना, तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलावे. याच्यानंतर आमचे नेते आमच्या संघटनेचे रामचंद्र भिसे हे आपले थोडक्यात मनोगत व्यक्त. वरती या.
लहुजी. आज आपण रेल्यामध्ये वीर येलोजी गोठे यांच्या समाधीची जी विटंबना चाललेली आहे, त्या विटंबना थांबवावी आणि त्या ठिकाणी स्मारक उभं व्हावं यासाठी आज सर्व मातंग समाज पुरोगामी संघर्ष परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या नेतृत्वाखाली सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि या ठिकाणी आज निव्वळ हा जातीचा किंवा अस्मितेचा प्रश्न नाही, तर खरंच आपले पूर्वज काहीतरी होते, काहीतरी पूर्वज आपले धडाडे होते आणि त्यांचे आपण कोणतरी शूर आहोत याचं उत्तम उदाहरण म्हणून आज आपण या ठिकाणी सर्वजण जम जमलेलो आहोत. जर प्रशासनाने याची योग्य दखल नाही घेतली तर याचे प्रसा प्रसाद हे पूर्ण महाराष्ट्रभर उमटल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय लहू.
यानंतर
जय भीम, जय लहूजी. सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यामध्ये आम्हाला मार्गदर्शन करणारे आमच्या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सुभाषजी वायगंड वायदंडे सर, त्याचप्रमाणे आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी ताकद दिली ते आमचे सर्व इतर पक्षातील आणि इतर संघटनेतील आमचे सहकारी दादा असतील, आमचे शेलार साहेब असतील, कालिदास सर आणि इतर सर्व सहकारी मित्र. मित्रांनो, जवळजवळ पंधरा एक वर्षापासून हा संघर्ष चालू आहे, पण याच्याकडे अगदी पुरोगामी समजणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये या प्रश्नाकडे कधी कुणी ढुकून पाहिलेलं नाही. आणि म्हणून मग या सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ही जी काही या ठिकाणी संघर्ष उभा केला, या संघर्षाला निश्चित चांगली फळे येताना आता दिसत आहेत. आपण पाहतो की सदर जी घटना आहे की ज्या ठिकाणी स्वराज्याचे शिल्पकार स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यांची समाधी सासवड या ठिकाणी उभारली, त्या ठिकाणी आपण पाहतो की त्याच्यावरती नगरपालिकेने काय केलं की त्याच्यावर गाळे बांधले, शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं आणि त्याच्यावरती सदर व्यक्ती तो जो काही व्यापारी असेल तो व्यापारी त्याच्यावरती बसतोय. याच्यामधून मला वाटतं की आपण नगरपालिकेवर तरी गुन्हा दाखल करायलाच पाहिजे, पण त्या व्यक्तीवर सुद्धा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आणि याच्यामधून आपल्याला एक पाहायला मिळतं की आम्हाला या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला जातो. प्रशासन जे काय अधिकारी आहे ते प्रशासन अधिकारी आम्हाला स्पीकर परवानगी देऊ शकत नाही, याच्यासारखं दुर्दैव नाही. बाकी ठिकाणी आपण बघतो बेकायदा बांधकामं झालेले असतात, त्याच्याकडे कधी पाहिलं जात नाही. पण हे मात्र स्वराज्याच्या ज्या स्वराज्याच्या कामी जी व्यक्ती आली त्याचं असं त्याच्याच देशामध्ये त्याच्या राज्यामध्ये असं स्वरूप व्हावं याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. आणि म्हणून नजीकच्या काळामध्ये मला वाटतं सरांच्या माध्यमातून आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आपण एक चांगला लढा लढा उभारू. आणि हे जे काही आपण आजची जे काही हा तिसरा दिवस आज मला वाटतं आपला ह्याचा उपोषण, साखळी उपोषण, पण पुढच्या वेळी आपण याच्यापेक्षाही भक्कम चांगल्या पा पाठबळीने उभं राहू आणि एक त्यांना दाखवून देऊ की प्रशासनाला की शासन करताना तुम्ही सामान्य माणसाला जर तुडवलं तर त्याचा काय परिणाम होईल हे या नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळेल. मला सरांनी या ठिकाणी बोलण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, थांबतो. आणि तुम्ही सर्वजण आमच्या पुरंदरमध्ये आला, त्या पुरंदरच्या वतीनं तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद जाधव अनगळे सर. या ठिकाणी पुरोगामी संघर्ष पुरोगामी संघर्ष परिषद महाराष्ट्र राज्य येस ते आल्या, त्यांचं पुन्हा एकदा आम्ही सहर्ष स्वागत करतो. तर अनगळे सरांनी तुम्हाला सांगू इच्छितो की हा आपला पुरोगामी संघर्ष परिषद हा जो टप्पा आहे हा पहिला पण टप्पा नाही, अजून पहिला स्टेप, दुसरी स्टेप अजून खूप यायच्या, त्यामुळे आपण तुम्ही काळजीच करू नका. ह्या वेळेस आज जे स्मारक होणार म्हणजे शंभर टक्के होणारच. याच्यानंतर आम्ही दोन दोन विषय आमच्या जिल्ह्याच्या सरचिटणीस त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. आज या ठिकाणी जे संघर्ष उभा केलेला आहे, पुरोगामी संघर्ष परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही आज उपोषण चालू केलेलं आहे तीन दिवसापासून, त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक संघटना इथं उभं राहिल्या. या संघटना उभं राहण्याचं एक महत्त्वाचं कारण असं होतं की बा हे जी काही समाधी आहे येलोजी गोटे, हे समाधीचं अस्तित्व इथं आहेच, तरी देखील हे सरकार नाकारतंय, प्रशासन नाकारतंय, याच्यासारखी शोकांतिका दुसरी कुठली नाही. तर ह्या गौजी येलोजी गोट्याच्या समाधीवरती जी इमारत उभी आहे त्या इमारत पाडून ते स्मारक उभी करावी आणि त्याचं पुतळा देखील उभा करण्यात यावा, त्यासाठी हा संघर्ष चालू आहे. आणि हा संघर्ष आपण प्राणपणाला लावून लढण्याची आवश्यकता आहे आणि तो आपण लढतोय. आणि भविष्य काळामध्ये म्हणजे थोड्या दिवसामध्ये याला नक्कीच चांगलं स्वरूप येणार आहे याची मला शाश्वती वाटते. असंच आपण प्राध्यापक सुभाष वायदंडे सरांच्या मार्गदर्शनाखाली राहून पुढं इथून पुढेही तीव्र स्वरूपाचे आंदोलन सुरू करू देऊन त्यातून मार्ग मार्ग काढू. मला जी संधी दिली बोलण्याची त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. जय लहुजी, जय भीम.
या ठिकाणी आपल्या तालुक्याचे पवार साहेब.